सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा पोलीस ठाणे हद्दीत विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सर्व कारखानदार व ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांना सूचना जारी केल्या. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, अन्यथा कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिला. निरीक्षक फडतरे म्हणाले, सध्या ऊस हंगामा सुरू झाला. ऊस वाहतुकीसाठी ट्रॅक्टर ट्रॉलीचा विटा पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. आम्ही यापूर्वीही वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत सूचना देऊनही अद्यापही ट्रॅक्टर चालक वाहतूक नियमांचं उल्लंघन करीत धोकादायक पद्धतीने वाहतूक करतात. संख्या कारखाना प्रशासनाला तशा सूचनाही देण्यात आल्या आहेत, मात्र कारखाना प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष आहे. ट्रॉलीच्या मागील बाजूस रिफ्लेक्टर लावणं बंधनकारक आहे. वाहन रस्त्याच्या डाव्या बाजूने चालवावं. वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरू नये. वाहतुकीदरम्यान ट्रॅक्टरमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावू नये. चालकाने कानात हेडफोन्स घालू नयेत. रस्त्याच्या कडेला धोकादायक करीत या ट्रॅक्टर उभा करू नये. वाहतुकीदरम्यान रस्त्यावर ऊस पडल्यामुळे दुचाकी वाहनांचा अपघात होण्याची शक्यता असते. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनातून प्रवास वाहतूक करू नये. वाहनांचा वेग मर्यादित ठेवावा. या सूचनेचं ट्रॅक्टर चालकांनी पालन करावं. पालन न करणाऱ्या वाहन चालकांना व मालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल. कारखाना प्रशासनाने ट्रॅक्टर ऊस वाहतूक करणाऱ्या प्रत्येक मालक चालकांना सूचना द्याव्यात असं म्हणत पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी ऊस वाहतुकीचे नियम पाळा, अन्यथा कारवाई करावी लागेल अशा सूचना दिल्यात.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.